पप्पा, माईसाहेबांची नुकतीच पुण्यतिथी झाली, तर बाबासाहेब आंबेडकरांची आणि त्यांची भेट केव्हा झाली, कशी झाली, त्या संदर्भात काही सांगा ना.
हा बेटा. हा बेटा, 1935ला रमाईंचं निधन झाल्यानंतर ते माईसाहेबांशी त्यांचा विवाह होईपर्यंत बाबासाहेबांचं जीवन पूर्ण संघर्षमय आणि एकाकी झालं होतं बेटा. प्रकृतीकडे बाबासाहेबांचं स्वतःच्या अजिबात लक्ष नव्हतं आणि त्याच्यामुळं जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रकृती खालावत चालली होती, त्यांच्याकडे लक्ष देणारं कोणी नव्हतं. त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईला जेव्हा आले तेव्हा एक त्यांचे डॉक्टर एस राव म्हणून एक मित्र होते म्हैसूरचे आणि बाबासाहेब त्यांच्याकडे यायचे पार्ल्याला. आणि पार्ल्याला गेल्यानंतर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्याशी चर्चा सुरू झाली तेव्हा पहिल्यांदा माईसाहेबांनी त्यांना बघितलं आणि मग त्यांच्या ते जे राव होते त्यांच्या मुली यांच्या मैत्रिणी होत्या आणि त्याच्यामुळं तिथं यांची पहिली भेट झाली. पुढे नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रकृती त्यांची बरी नसल्यामुळं डॉक्टर राव यांचे एक मित्र होते डॉक्टर मालवणकर म्हणून, तर ह्या मालवणकरांकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रकृतीची तपासणी करण्यासाठी गेल्यानंतर तिथं माईसाहेब आंबेडकर म्हणजे ज्यांचं नाव डॉक्टर शारदा कबीर असं होतं, त्या तिथं त्या हॉस्पिटलमध्ये क्लिनिकमध्ये असिस्टंट डॉक्टर म्हणून कार्यरत होत्या. जेव्हा बाबासाहेबांना त्यांनी बघितलं की बाबासाहेब इथं पण आलेले आहेत तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटलं आणि त्यांनी त्यांची तपासणी केली डॉक्टर साहेबांसोबत आणि तेव्हापासून मग डॉक्टर साहेबांचा आणि त्यांचा परिचय वाढला. परिचय वाढल्यानंतर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा त्यांच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी मालवणकरांनी सांगितलं की ह्या सगळं तुमचा औषधोपचार वगैरे आहे, तुमची ट्रीटमेंट आहे, तर त्याचा फॉलोअप घेण्यासाठी काहीतरी व्यवस्था तुम्हाला करावी लागेल. मग तेव्हा बाबासाहेबांना असा प्रश्न पडला की आता कसं करणार, म्हणजे एकतर त्यांच्यासोबत कुणी त्यांची काळजी घेणारं नव्हतं. मग त्यांनी खूप विचार केला आणि विचार केल्यानंतर मग त्यांना असं सुचलं की आता आपल्याला विवाह करण्या वाचून गत्यंतर नाही आणि म्हणून त्यांनी माईसाहेबांना पत्र लिहिलं आणि पत्र लिहिल्यानंतर खरं म्हणजे त्यांना प्रस्तावच त्या पत्रानुसार पत्रामध्ये दिला की माझी विवाह करण्याची इच्छा आहे आणि आपली काय इच्छा आहे. ह्या पत्रव्यवहारानंतर माईसाहेब एकदम आश्चर्य वाटलं त्यांना आणि त्यांनी घरी त्यांच्याशी चर्चा केली. नंतर त्यांचा जो मोठा भाऊ होता शंकर, त्याच्याशी चर्चा केली आणि सगळ्या घरच्यांनी संमती दिल्यानंतर माईसाहेबांनी त्यांना होकार कळवला आणि 15 एप्रिल 1948ला त्यांचा विवाह झाला. नंतर त्या 1990ला त्यांना जेव्हा भारतरत्न डिक्लेअर झाला तोही माईसाहेबांनी स्वीकारला आणि रीडर्सच्या आंदोलनात, त्याच्या नामांतराच्या आंदोलनामध्ये माईसाहेबांनी सक्रिय सहभाग घेतला. लक्षात आलं बेटा तुझ्या?